आज मी यापूर्वी भाजपचा मुंबई शहराचा उपाध्यक्ष होतो. त्याच्याही अगोदर पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मुंबई उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष आणि मुंबईवरती उपाध्यक्ष आणि सरचिटणीस म्हणून काम केलेलं आहे. प्रदेश सचिव पण होतो आर आर पाटील साहेबांच्या काळामध्ये. तर राजकीय अनुभव आहे, परंतु आज जो आनंद होतोय माझ्या सर्व सहकार्यासोबत जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेमध्ये प्रवेश करत असताना एक विशेष आनंद होतो,
मॅडम,
आवाज नाही करू, आवाज जाईना.
कारण आज माझ्यासोबत
तुम्ही बोलल्यानंतर डायरेक्ट ओपन आवाज.
विविध समाजाचे लोक, उदाहरणार्थ अविनाश राठोड आणि दिलीप पवारच्या नेतृत्वाखाली बंजारा समाज फार मोठ्या संख्येनं उपस्थित आहे. कुलाबा साईडला आणि सबबमध्ये मोठ्या संख्येनं बंजारा समाज आहे, त्यांना पण आम्ही येणाऱ्या काळामध्ये यांच्या नेतृत्वाखाली एकत्र करणार आहोत. त्याचप्रमाणे मातंग समाजाची मंडळी म्हणजे मारुती सूर्यवंशी आहेत, भगवान जाधव आहेत, इतर मंडळी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली शिवाजीराव तादलापूरकर निवृत्त अधिकारी आहेत मातंग समाजाचे, त्यांच्या माध्यमातून तो समाज एकत्र केलेला आहे. त्याचबरोबर चर्मकार समाजसुद्धा बालाजी कावळे आहेत, लाडके आहेत, नांदूरकर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने एम I D C अंधेरीतले लोक इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर चित्रपट क्षेत्रातले दीपक कदम आमचे आहेत, रायटर, प्रोड्युसर, डायरेक्टर आहेत, त्यांच्यासोबत चित्रपट क्षेत्रातली पण मंडळी इथं आलेली आहेत. माथाडी कामगार मोठ्या वर्गाने आलेले आहेत. आज ह्या मोठ्या संख्येनं आम्ही इथं प्रवेश केलेला आहोत आणि ज्या पद्धतीनं उद्धव साहेब महारा Maharashtra च्या अस्मितेसाठी आणि अस्तित्वासाठी लढाई करतायत, त्या लढाईचा एक भाग होण्याच्या दृष्टीनं आम्ही त्यांच्यासोबत आज जोडले गेलो आहोत.
असं पाहायचं झालं तर अनेक वेळा आहे ते सत्ताधारी पक्षाकडून आहेत, ते सत्ताधारी पक्षाकडे पक्षप्रवेश पाहायला मिळतात, परंतु तुम्ही सत्ताधारी पक्षातून बाहेर येऊन विरोधक पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अ, कुठली जबाबदारी या ठिकाणी स्वीकारणार आहात आणि कारण?
हे खरं आहे की मी सत्ताधारी पक्षामधून विरोधी पक्षामध्ये काम करायचा निर्णय घेतलेला आहे. माझं वैशिष्ट्य हे आहे की ह्या अगोदर पण जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी होतो तेव्हा दोन हजार चौदामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडगे मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि त्यावेळेस राष्ट्रवादी आणि काँग्रेस सत्तेवरती होते फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये.
हॅलो,
तेव्हा सेंट्रलमध्ये पण आणि राज्यामध्ये पण भाजप नव्हती, परंतु त्यावेळेस सुद्धा मी सत्ताधारी पक्षातून विरोधी पक्षामध्ये गेलो होतो आणि हा दुसरा प्रसंग आहे आज की सत्ताधारीमधून मी विरोधी पक्षामध्ये काम करतोय.
पॉईंट पाठवून देतो दिल. रेकॉर्ड रेकॉर्ड आहे, देतो कॉल रेकॉर्ड.
ठीक आहे, सत्तेच्या मागं बरेच लोक लागलेले असतात, पण आपली विचारधारा आहे, आपले जे प्रिन्सिपल्स आहेत त्याच्याशी तडजोड करू नये अशा पद्धतीचं, अशा मताचे आम्ही लोक आहोत.
जय.
म्हणून आज आम्ही ज्या पद्धतीनं उद्धवजी लढा देत आहेत त्या त्यांच्यासोबत राहून येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये खास करून मुस्लिम समाज आणि उत्तर भारतीय समाज त्यांच्या काही नेत्याबरोबर माझी चर्चा पण झालेली आहे. माझा प्रवेश झाल्यानंतर त्यांनी सांगितले की आपण परत मोठ्या संख्येने हा समाज जोडण्याचा मी प्रयत्न करेन.
कुठेतरी डावलण्याचा डावलण्याचा प्रकार.
नाही, चित्र बदलेल बदलेल येत्या निवडणुकांमध्ये चित्र बदलेल पूर्णपणे.
सॉरी, Maharashtra च्या जनतेचा जो आवाज आहे आणि त्यांची जी भावना आहे हे बघितल्यानंतर भले मीडियामधून तो दिसत नसेल, परंतु जेव्हा सामान्य लोकांच्या मध्ये जातो, शेतकऱ्यामधून मध्ये जातो, शेतमजुरामध्ये जातो आणि अशा पद्धतीनं जेव्हा आपण सामान्य माणसाची जेव्हा चर्चा करतो तेव्हा असं शंभर टक्के विश्वास वाटतो की दोन हजार चौ चोवीसमध्ये Maharashtra त तरी नक्की चमत्कार होईल.
Thank you.